बातमी पालघरमधून. पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. डहाणू, तलासरी, कासा, विक्रमगड परिसरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलाय. पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे. डहाणू, तलासरी, कासा, विक्रमगड परिसरामध्ये पाऊस बरसलाय. हवामान खात्याने तसा अंदाज वर्तवला होता आणि तो पूर्ण झालाय. तर यात या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायक, पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, आता सध्या स्थिती तिथली स्थिती काय आहे?
हो जान्हवी, पालघर जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस हा सुरू आहे.
जी
त्यामुळे पालघर जिल्ह्यातील जव्हार, वाडा, विक्रमगड, डहाणू, पालघर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. तर पश्चिम रेल्वेवरील उमरोळी रेल्वे स्टेशनच्या नजीक ट्रॅकच्या अप लाईनवरती पाणी भरल्याने रेल्वे लाईन जे आहे ते वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावत आहेत. सध्या सकाळपासूनही खूप मुसळधार पाऊस सुरू आहे जिल्ह्यामध्ये.
जी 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 धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतो आहे. डहाणू, तलासरी, कासा, विक्रमगड परिसरामध्ये पाऊस बरसतोय. हवामान खात्याने पाऊस पडणार असा अंदाज वर्तवला होता आणि तो आता खरा ठरलाय.